आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. नेवासा तालुक्यातील मोरिया चिंचोरा येथील गोरख अशोक माळी वय सव्वीस या आरोपीस सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी नगर मनमाड हायवेवर श्रीराम प्लॉटिंगजवळ गावठी पिस्तूल बाळगून संशयितरित्या फिरत असल्याची माहिती पोलीस कॉन्स्टेबल प्रभाकर शिरसाट यांना मिळाल्यानं सदर माहिती तात्काळ पोलीस निरीक्षक सोपान काकड यांना देऊन police sub inspector Kamalakar Chaudhari व इतर पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी रवाना झाले असून श्रीराम प्लॉटिंग राहता येथे जाऊन त्याचा शोध घेतला असता सदर ठिकाणी एक इसम संशयितरित्या फिरत असताना त्याला ताब्यात घेतल्यानंतर अंगझडती घेतल्यानं त्याच्याकडे असलेली गावठी बनावट पिस्तूल मिळून आल्यानं चौधरी यांनी समक्ष पंचनामा करून पंच्याहत्तर हजार रुपयांची चंदेरी रंगाची पिस्टल व शंभर रुपये किमतीचा एक पितळी रंगाचा राऊंड असा मुद्देमाल ताब्यात घेतला. आरोपी गोरख माळी याच्या विरुद्ध राहता पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तीन दोन हजार चोवीस Maharashtra पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम सदतीस एक तीन उल्लंघन कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली. पुढील तपास पोलीस निरीक्षक सोपान काकड यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई कमलाकर चौधरी करतायत. सदर आरोपीकडे अधिक चौकशी केली असता M I D C police station Ahmednagar येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सात दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, दोनशे एक, चौतीस यासह आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केल्याची कबुली दिली आहे. अटक आरोपीनं शस्त्र कोणाकडून, कशासाठी व कुठून आणलं, अगर त्याचे इतर कोणी साथीदार आहे का, याबाबत अधिक तपास करतायत. सदर आरोपीच्या विरुद्ध सोनी पोलीस स्टेशन तसेच Ahmednagar M I D C police station असे एकूण पाच ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई श्री राकेश ओलासाहेब पोलीस अधीक्षक अहमदनगर तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे विभाग श्रीरामपूर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने शिर्डी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sopan Kakad, police sub inspector Kamalakar Chaudhari, police constable Vishal Pandore, police head constable Prabhakar Shirsat, police constable Machhindra Shirsat, police Naik Vinod Gambhire, police constable Sambhaji Shinde, police constable Anil Gawande, police constable Suli Sunil Malankar यांनी केले आहे.
दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी राहता पोलीस स्टेशनला एक गोपनीय माहिती मिळाली का एक सराईत आरोपी राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत नगर मनमाड हायवेला श्रीराम प्लॉटिंगजवळ एक गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. तर या अनुषंगाने आपण या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने आपण आपले पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री सोपान काकड यांनी त्यांच्या पथकाला तात्काळ रवाना केले आणि आपण त्या आरोपीला अतिशय शितापीने ताब्यात घेतले. कारण त्या आरोपीकडून आपण जो गावठी कट्टा हस्तगत केलेला त्यासोबत एक लाईव्ह बुलेट पण आपल्याला भेटून आलेली, म्हणजे त्याच्यात आपल्याला पण काही घातपात होण्याची शक्यता होती, पण अतिशय शितापीने आपल्या पथकाने त्याला ताब्यात घेतले. याच्यानंतर आपण त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये गुन्हा नंबर तीनशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा राहता पोलीस स्टेशन दाखल केला आहे. याच्यानंतर आपण जसं तपासात पुढे गेलो तर हा आरोपी अतिशय सराईत आणि अट्टल हा आरोपी अतिशय सराईत आणि अट्टल असल्याची आपल्याला माहिती भेटली. त्याच्यावर सोने पोलीस स्टेशन आणि M I D C police स्टेशनला विविध गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये दरोड्यासारखे गुन्हे तसेच विनयभंगाचे गुन्हे याच्यावर दाखल आहेत. तसेच अतिशय धक्कादायक बात गोष्ट अशी की M I D C police स्टेशनला एक खुनाचा गुन्हा दाखल होता. या खुनाच्या गुन्ह्यामध्ये जी मयताची मृतदेह होता हा सांगली जिल्ह्यात एका पाटात आढळून आला होता. तर ह्या मृतदेहाच्या याच्या अनुषंगाने M I D C police स्टेशनने तपास केलेला होता. तर त्या मयताला गोळी झाडूनच त्याची हत्या करण्यात आलेली होती. तर तो जो एक त्याच्यासोबतचा आरोपी याला M I D C police स्टेशनने अटक केलेली होती, परंतु हा जो मुख्य आरोपी आहे ज्या ज्याच्याकडे हा गावठी कट्टा होता, जो खुनाच्या गुन्ह्यात वापरलेला हत्यार आहे, ते मात्र सापडून आलेलं नव्हतं. तसंच हा मुख्य आरोपी पण त्यांना सापडलेला नव्हता. परंतु आपल्या पोलीस स्टेशनच्या पथकाने तसेच पोलीस निरीक्षक श्री सोपान काकड यांनी अतिशय गुप्त पद्धतीने व्यवस्थित माहिती मिळवून सदरच्या आरोपीला अटक केले. या यामुळे M I D C police स्टेशनला असलेला जो खुनाचा गुन्हा आहे तो पण उघड झालेला आहे आणि ह्या आरोपीची आपण आता पोलीस कस्टडी घेतलेली असून याच्यानंतर आपण M I D C police स्टेशनला त्यांना वर्ग करून देऊ. सदर गुन्ह्याचा तपास राहता पोलीस स्टेशनचे P S I Ashish Chaudhari करत आहेत. कमलाकर
कमलाकर कमलाकर कमलाकर
ठीक. सदर गुन्ह्याचा तपास राहता पोलीस स्टेशनचे P S I Kamalakar Chaudhari हे करत आहेत. या गुन्ह्यादरम्यान आम्हाला आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यां तसेच श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे सर यांचे मार्गदर्शन भेटलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या राहता पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यांनी कारवाई करून जो एक पिस्तूलही हस्तगत केलेला आहे आणि M I D C police स्टेशनमधील खुनाचा गुन्हाही उघड केलेला आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.